नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5च्या महाअंतिम सोहळ्यासाठी आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. येत्या 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठी 5चा विजेता अवघ्या महाराष्ट्रासमोर येणार आहे. सध्या बिग बॉसच्या घरात एकूण 8 स्पर्धक आहेत. या स्पर्धकांमधूनच आता पुढील टॉप 5 स्पर्धक बिग बॉसला मिळणार आहेत. त्यामुळे आता बिग बॉसच्या घरातील स्पर्धा अटीतटीची झाली आहे. दरम्यान बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. त्यात अभिजितला एक गोड सरप्राईज भेटणार आहे. अभिजितच्या फॅमिलीने त्याला भेटण्यासाठी घरात एंट्री घेतली आहे. आपल्या कुटुंबाला भेटून अभिजितचे डोळे भरून आले आहेत आणि घरात एकच इमोशनल वातावरण झालेलं दिसत आहे. अभिजितची चिमुकली मुलगी बोलते की बिग बॉस, मी इकडे राहू शकते का? त्यावर बिग बॉस बोलतात, चला अजून एक वाईल्ड कार्ड स्पर्धक मिळाला. नुकतंच झालेल्या भागामध्ये टास्कचा महाबाप आला. अर्थात आजवर सर्व स्पर्धक केव्हाही न खेळलेला गेम खेळले. या खेळामध्ये सर्व स्पर्धकांना अंतिम रक्कम जिंकण्यासाठी महाचक्रव्यूहाचा टास्क खेळावा लागला. याच टास्क दरम्यानचा प्रोमो नुकताच सोशल मीडियावर शेअर करण्यात आला होता. या महाचक्रव्यूह टास्कसाठी काही जोड्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये सूरज व पॅडी यांची जोडी करण्यात आलेली आहे आणि या दोघांमधील खास नाते प्रेक्षकांनी अनुभवले आहेच. याचा एक प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला असून या दोघेही टास्कसाठी मेहनत घेताना दिसून येत आहेत. कलर्स मराठीने सोशल मीडिया अकाउंटद्वारे सूरज व पॅडी यांच्या महाचक्रव्यूह टास्कच्या शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पॅडी सूरजला मार्गदर्शन करत आहे. पॅडी यांच्या मार्गदर्शनाखाली सूरज हा टास्क पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना या प्रोमोमधून दिसत आहे. या टास्कसाठी मर्यादित वेळ नेमून दिली गेलेली असून या वेळेतच हा टास्क स्पर्धकांना पूर्ण करायचा आहे. त्यामुळे दिलेल्या अचूक वेळेत टास्क पूर्ण करण्यासाठी पॅडी सूरजला अगदी त्याला समजेल अशा भाषेत टास्कमध्ये मदत करत आहे. त्यामुळे आता या टास्कमध्ये पॅडी व सूरज बाजी मारणार का हे त्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, बॉलिवूडच्या ताज्या बातम्या आणि गॉसिपसाठी आमच्या Filmy Trend Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.